नमस्कार मित्रांनो, आज आपण होळी स्पेशल मावा गुजिया करतोय. तर हे रेसिपी ट्रेडिशनल रेसिपी आहे. गुजिया करताना खूप जणांना डिफिकल्ट होते. जेव्हा गुजिया तळतो त्यावेळेला गुजिया फुटून जाते किंवा जे आपण डिझाईन बनवली आहे ते जमत नाही सगळ्या जणांना. एक दुसरी पण आपण सोपी पद्धतीने डिझाईन करणार आहोत. गुजिया म्हटल्यावर पाणी तर सगळ्यांच्या तोंडाला येते, पण करायचं म्हटलं की सोबतच कंटाळा पण येतो. चला तर मग सोपी आणि सरळ पद्धतीने गुजिया करू. मावा पण आपण घरीच करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. गुजिया करण्यासाठी आधी मैदा मळून घ्यायचा आहे. तर इथे दोन वाटी मैदा घेतला आहे. त्यामध्ये गरम करून घेतलेलं तेल किंवा तूप टाकायचं आहे. याने काय होईल, मस्त खस्तापणा येईल गुजियाला. एकसंध करून घ्यायचं आहे. छान अशी मूठ पडायला हवी. जास्त पण तेल किंवा तूप टाकायचं नाही. त्याने काय होईल, तेलकट होईल गुजिया जास्त टाकल्याने. यामध्ये थोडे थोडे पाणी टाकत टाईट मैदा मळायचा आहे. जसे आपण समोसा कचोरीसाठी पण मळतो ना, त्याच पद्धतीने. तर मैदा मळून झाला आहे. यावरती ओला कापड झाकून असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण आता आतमधली स्टफिंग तयार करून घेऊया. कढईमध्ये दोन चमच तूप टाकलं आहे. यामध्ये एक कप दूध ॲड करायचं आणि गरम करून घ्यायचं. तर दूध आपलं गरम झालं आहे. आता यामध्ये एक वाटी मिल्क पावडर टाकायचं आहे. मस्त एकसंध करायचं आहे. असंच आपल्याला करत राहायचं आहे. नंतर मस्त हे घट्ट येतील आणि आपला मावा तयार होतील. तर असंच आपण करत जाऊ, फिरवतच राहायचं आहे आणि अशा पद्धतीने मस्त हे घट्टसर असं तयार होईल, आपला मावा तयार होईल. तर इथे आपला मावा तयार झाला आहे. हे एक साईड करून घेऊया. यामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रूटसुद्धा भाजायचे आहे. तर ड्रायफ्रूट मी टाकून घेतले आहे. मस्त खमंग असे भाजून घ्यायचे आहे. बदाम आणि काजूचे काप आहे हे. दुसरे काही ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता. तर हे मस्त भाजून घेऊया. नंतर यामध्ये खोबरं किस टाकायचं आहे. अर्धी वाटी मी इथे खोबरं किस टाकत आहे. हे सुद्धा मस्त खमंग भाजून घ्यायचं. हे ड्रायफ्रूट आणि जे खोबरं आहे ते व्यवस्थित भाजायचं आहे. हवं तर तुम्ही दोन्ही पण अलग अलग भाजू शकता, पण कशाला ना दुसरे भांडे भरवायचे. तर हे थोडं चिकटते. नॉनस्टिक कढई घेतली तर खूपच चांगलं. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही घेतली. तर हे सर्व एकसंध करून घेऊया आणि थोड्या वेळांसाठी परतून घ्यायचं आहे.
चुकी सांगायच्या आधीच मी सॉरी म्हणते, एक क्लिप घ्यायची मी विसरून गेले. यामध्ये अर्धे वाटी पिठी साखर आणि एक चम्मच वेलायची पूड टाकायची आहे. नंतर एक संद करत मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी सॉरी म्हणते, ते क्लिप घेणं विसरले मी. तर हे एकजीव करून घ्यायचे आहे मस्त. तर यामध्ये यावरतून थोडी किशमिश टाकून घेऊया आणि एकजीव करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. तर तुम्ही बघू शकता मावाचं सारण रेडी झालं आहे. आता हे सारण गार होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. मस्त मोकळं मोकळं तयार झालं आहे हे. मैदा ठेवून कदाचित दहा मिनिट झाले असेल. जोपर्यंत आपण सारण तयार केलं माव्याचं तोपर्यंत हे असंच ठेवून होतं. तर पुन्हा एकदा हे मळून घ्यायचं आहे. नंतर आपण गुजिया करण्यासाठी घेऊया. मैद्याचा एक पेळा तयार करून घ्यायचा आणि मैद्यामध्येच कोट करून घ्यायचा आणि त्याची आपल्याला एक पाती लाटून घ्यायची आहे. चला तर मग पाती पण लाटून झाली आहे. यावरती आता सारण भरायचं आहे. जे आपण गार करण्यासाठी सारण ठेवलं होतं ते गार झालं आहे. यावरती भरून घेऊया. दोन चम्मच सारण भरायचं आहे. मधोमध सारण भरायचं आहे. सारण व्यवस्थित करून घ्यायचं. नंतर काटाला पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण फोल्ड करू ते चांगल्या पद्धतीने चिटकायला हवं. त्याकरिता पूर्ण काटाला पाणी लावून घ्यायचं आहे. आणि हे जे मागची बाजू आहे ते पुढं करायची आहे आणि अशा प्रकारची आपल्याला गुजिया तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने करत आहे, त्याच पद्धतीने करायचं आहे. तर हे रेडी झालं आहे. आता मस्त आपल्याला डिझाईन करून घ्यायची आहे गुजियाची. तर काही नाही आहे याच्यामध्ये, मस्त व्यवस्थित बघा तुम्ही. फोल्ड करायची, स्प्रेड करायचं, फोल्ड करायची, स्प्रेड करायची, म्हणजे फोल्ड करायची आणि त्याला थोडा दाब द्यायचा. ते दे जे आपण दाब देत आहोत त्यालाच फोल्ड करत जायचं. असंच करत करत सगळे आपल्याला करून घ्यायचे आहे. तर इथे मी दोन तयार केले आहे. पूर्ण आता अशाच पद्धतीने पूर्ण करून घेते. प्रॅक्टिसने होऊन जाते. मला पण खूपदा प्रॅक्टिस करावं लागली तेव्हा आलं मला, नाहीतर मला पण येत नव्हतं आधी. तर तुम्ही प्रॅक्टिस करा आणि तुम्हाला पण येऊन जाईल इझी. तर हे डिझाईन नाहीच जमत असेल तर टेन्शन नाही घ्यायचं, दुसरी पण डिझाईन आहे आपल्याजवळ. नॉर्मल जशी आपण गुजिया करतो तशा पद्धतीने करून घ्यायची. एक काटा चम्मच घ्यायचा आणि त्याच्याने दाब देत देत अशा प्रकारची डिझाईन क्रिएट करायची. सोपी आहे बरं का. तर पूर्ण गुजिया रेडी झालेले आहे. आता तळून घ्यायचे आहे. त्यासाठी मी तेल ठेवलं आहे गरम होण्यासाठी. जास्त गरम तेल करायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता गुजिया टाकल्यानंतर वरतं येत नाही आहे किंवा त्यामध्ये बुडबुड्या होत नाही आहे, काही नाही. अशाच पद्धतीचं आपल्याला तेल गरम ठेवायचं आहे. जास्त तेल गरम करू नका, नाहीतर काय होईल ते गुजिया पूर्ण फुटून जाईल.
किंवा त्यामध्ये क्रिस्पीनेसपणा पण येईल नाही, म्हणजे ते गुजिया जे आहे ते क्रिस्पी होणार नाही आणि क्रिस्पी आल्याशिवाय गुजिया खाण्यात काही मजा नाही. तर हे आपोआप स्वतःच गुजिया वरता आले आहे. वरता आल्याशिवाय हात पण लावायचा नाही त्याला आणि चम्मच पण लावायचं नाही. तर हे वरता आले आहे छान, पलटवून घेऊया कारण आपल्याला गुजिया दोन्ही साईडला तळून घ्यायचे आहे. तर मस्त तळून झालेले आहे गुजिया, न फुटल्या न काही झालं. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे आणि ते पाकळ्या जे आपण केल्या ते सुद्धा अप्रतिम झालेले आहे, मस्त झालेले आहे. आता एका चाळणीवरती हे गुजिया काढून घेऊया. नंतर आपल्याला या गुजियाला पाकामध्ये टाकायचं आहे, पाक पण आपण करणार आहोत. तर हे गुजिया काढून घेऊया. पाक करण्यासाठी एक वाटी साखर घेतली आहे, सोबतच काही केसरच्या काड्या पण घेतल्या आहे, कलर छान येईल त्याने. गुलाबाच्या पाकळ्या पण घेतल्या आहे. एक चमच विलायची पूड, टेस्ट पुन्हा वाढण्यासाठी लिंबाचा रस आणि पाणी हे सर्व टाकून साखर मेल्ट करून घ्यायची आहे. तर इथे साखर मेल्ट झाली आहे आणि पाक पण झाला आहे. एकतारीचा वगैरे पाक आपल्याला करायचा नाही आहे. तर पाक बोटाने चेक करून बघायचा. पाक आपल्याला चिकट लागायला हवा. चिकट लागला की पाक रेडी झाला आहे समजून घ्यायचं. तर आपला इथे पाक रेडी झाला आहे. यामध्ये आता गुजिया टाकून घेऊया. गरमागरम पाकामध्येच गुजिया टाकून घ्यायच्या आहे. तर यामध्ये जेवढ्या गुजिया बसेल मी तेवढ्या टाकून घेते आणि थोड्या वेळांसाठीच मी ठेवते. जर तुम्हाला खूप वेळांसाठी म्हणजे खूप गोड गुजिया हवी असेल तर तुम्ही खूप वेळांसाठी म्हणजे अर्धा तासांसाठी ठेवू शकता. यामध्ये मला खूप गोड वगैरे गुजिया करायची नाही आहे, त्यामुळे मी काही क्षणातच हे काढून घेते. थोड्या वेळांसाठी ठेवते आणि काढून घेते. तर हे थोड्या वेळ असंच ठेवून देऊया आपण. तर मी दोन एक मिनिटांसाठी हे असंच ठेवलं होतं. तर हे गुजिया काढून घेऊया आणि सर्व करून घेऊया. किती मस्त दिसत आहे ना, तुम्ही बघू शकता. तर गुजिया रेडी झाले आहे. आपण होळी स्पेशल गुजिया केल्या होत्या. तुम्ही सुद्धा या होळीला हे गुजिया करून पहा, नक्की एकदा तरी ट्राय करा आणि कशा वाटल्या ते पण कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.